श्री स्वामी समर्थ. मी Priyanka. अक्कलकोट दर्शन भाग पहिला आपण बघितलाच असेल तर भाग दुसराही बघायला विसरू नका. आपण निघालेलो आहोत हक्काचे मारुती मंदिर बघायला. चला तर मग आपण जाऊया. हे आहे हक्काचे मारुती मंदिर. चला तर मग आता आपण आज जाऊन बघूया. जिथे बाळाप्पा महाराजांनी अनुष्ठान घेतलेलं होतं तेही बघायचं आहे. इथून खाली जायचं आहे. बाळाप्पा महाराजांनी जिथे अनुष्ठान केलेलं होतं त्या जागेचं आपण दर्शन घेऊन यायचं आहे. चला तर मग आपण आतमध्ये जाऊया. स्वामींचा फोटोही आहे, रामदास स्वामींचाही फोटो आहे इथे आणि बाळाप्पा महाराजांचाही फोटो आहे, पादुकाही आहेत. आपण दर्शन घेऊया इथे. हक्काचे मारुती दर्शन झाल्यानंतर आपण समाधी मंदिराकडे जाणार आहोत. आपण आता इथून समाधी मंदिराकडे निघालेलो आहोत. हे समोर जे दिसतंय ते समाधी मंदिर आहे स्वामींचं. हे आहे समाधी मंदिर स्वामींचं. आता आपण आज जाऊन दर्शन घेऊया.
समाधी दर्शन घेतलं की आपण चोळप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये जायचं आहे. चला तर मग आपण चोळाप्पा महाराजांच्या वाड्यामध्ये जाऊया. हा आहे चोळाप्पा महाराजांचा वाडा. आता आपण आत जाऊन स्वामींचं दर्शन घेऊया. स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊन सगळ्यात अगोदर कुशावर्त तीर्थाचं दर्शन घ्यायचं आहे. वाड्यात आत प्रवेश केला की आपल्यासमोर अगोदर विहीर दिसते. त्या विहिरीला कुशावर्त तीर्थ असे म्हणतात. याच विहिरीतलं पाणी स्वामींना पूजेसाठी इथून अजूनही जातं. आपण चोळप्पा महाराज वाड्यामध्ये आहोत. स्वामींचे इथे आपल्याला अंगरखा, रुद्राक्षाची माळ हेही बघायला मिळते. चला तर मग आता आपण आतमध्ये जाऊन तेही बघायचं आहे. तुम्ही बघू शकता वाड्यामध्ये खूप असे जुने फोटोही आहेत. चोळप्पा महाराजांचे वंशज त्यांचे हे फोटो आहेत जुने.
इथे आतमध्ये आपल्याला स्वामींच्या अंगरखा, स्वामींनी परिधान केलेली रुद्राक्षाची माळ आपल्याला बघायला मिळते. आता आपण दर्शनी घ्यायचं आहे पादुकांचं. ही आहे स्वामींनी परिधान केलेली रुद्राक्षांची माळ. आता आपण समाधी मठाचं दर्शन घेऊन खंडोबा मंदिरला जाणार आहोत. जाता जाता आपल्याला मल्लिकार्जुन मंदिरही लागतं. हे आहे मल्लिकार्जुन मंदिर, इथंही आपण दर्शन घेणार आहे.
काय राहिलं नाही देवा, देवाच काय राहिलं नाही. गणपतीला घे सगळं. सदैव आमच्या पाठीमागं उभा राहा.
मल्लिकार्जुन दर्शन घेतलेलं आहे. आता आपण आता इथून आपण खंडोबा मंदिर येथे जाणार आहोत. खंडोबा मंदिरमध्ये स्वामी पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आलेले होते तेव्हा तिथेच आलेले होते. म्हणताना आपण कधी अक्कलकोटला आलो तर खंडोबाचं दर्शन हे घ्यायचंच आहे. तिथं स्वामींच्या पादुकाही आहेत.
अक्कलकोटमध्ये पहिल्यांदा स्वामी आले तेव्हा याच मंदिरामध्ये आलेले होते. हे आहेत खंडोबा म्हाळसा बाणाईचे टाक. स्वामी जेव्हा या मंदिरामध्ये पहिल्यांदा आलेले होते तेव्हा या ठिकाणी बसलेले होते. त्या ठिकाणी आता स्वामींच्या पादुका आहेत, तिथेही आपण दर्शन घ्यायचं आहे. अक्कलकोट दर्शन झाले की आपण पंढरपूरलाही जाणार आहोत.
हे बी नाही.
हे आहे अक्कलकोट एस टी स्टँड. इथून आपण पंढरपूरला जाणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून नक्की सांगा. हा भाग दुसरा होता, दोन्ही भाग बघायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.